सेंटीमीटर, सीजीएस ग्रॅम आणि सेकंद. सेकंद तर लास्ट राहणार, टाइम राहणारच आहे. या पद्धतीनं आहे ते. मग इकडं कॅलरी आहे, सीजीएस मध्ये कॅलरी आहे, कशाचं? उष्णतेचं. आणि ऊर्जेचं काय आहे? अर्ग आहे. मग कोणतंही विचारलं जाण्याची दाट शक्यता. आता ज्या वेळा बघा एक किलोग्राम पाण्याचे तापमान चौदा पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस ते पंधरा पॉईंट पाच पर्यंत एक डिग्री सेल्सिअसने वाढवण्यासाठी लागणाऱ्या उष्णतेस एक किलो कॅलरी उष्णता असे म्हणतात. तर एक ग्रॅम, आता हे जे आहे तापमान एक किलोग्राम पाण्यासाठी, आणि ज्यावेळा एक ग्राम पाण्याचं पाणी सुद्धा ग्राम मध्ये मोजू शकतोय आपण, हा ते क्वांटिटी वस्तुमानच आहे की त्याला बी व्हॉल्यूम आहे, आकारमान आहे. तर एक ग्राम पाण्याचे तापमान चौदा पॉईंट पाच, आता ही एक दिलेला बघा, हेच का बरं आकडा घेतलेला आहे तापमानाचा कालखंड. हा तापमानाचा खंड जो आहे चौदा पॉईंट पाच, इथेही तेच सांगायला लागलेला आहे आणि इथेही तेच सांगितलं. तर हाच आकडा का बरं केलेला आहे त्यानं, परीक्षेत आलेला बरं का प्रश्न, इथं सांगितलंय बघा, एक किलोग्राम पाण्याचे तापमान चौदा पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस ते पंधरा पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस तापमानापेक्षा वेगळ्या तापमानात जर तापवले, ह्याच्या जर वेगळं तापवलं, त्याच्या खाली घेतलं चौदाच्या खाली, तर काय होणार आहे, द्यावी लागणारी उष्णता थोडी वेगळी येणार आहे, कारण इथं जे आहे स्थिर राहणार आहे उष्णता या तापमानाला. एक तापमान जो खंड आहे, आता इथं किती एक डिग्री सेल्सिअस वाढवलं की मग आपण इथं नऊ पॉईंट पाच किंवा नऊ ते नऊ डिग्री सेल्सिअस ते दहा डिग्री सेल्सिअस जरी घेतलं तरी एकच येणार आहे किती, हा एक आहेनच वाढायला लागलं की एका डिग्री सेल्सिअसनं. पण हे का बरं घेत नाहीत, तर हाच कालखंड किंवा हा तापमानाचा खंड का बरं निवडतात, तर या तापमान खंडाच्या ठिकाणी हे जे आहे काय तापमान, ही जी कॅपॅसिटी आहे पाण्याची काय असते, कॉन्स्टंट असते, स्थिर असते, त्याच्यामध्ये चूक होत नाही, जास्त काय त्रुटी राहते त्याच्यामध्ये, म्हणजे काय अचूकता येते. मग आपण लिहू शकतो परीक्षेमध्ये, परीक्षेमध्ये आलेला बरं का प्रश्न बऱ्याच वेळेला की तापमान जे आहे पाण्याचं चौदा पॉईंट पाच ते पंधरा पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस हाच तापमान कालखंड का निवडलेला आहे किंवा हाच तापमानाचा खंड का बरं त्यांनी चॉईस केलेला आहे, निवड केली आहे. तर हे जे तापमान कसं आहे, स्थिर आहे, आणि हे तापमान घेण्यामुळे जे मापन आहे पुढे होणार आहे एक डिग्री सेल्सिअसचं, हा उष्णतेचं कॅलरीमध्ये येणार आहे, ते कसं अचूक येणार आहे आणि हे तापमान स्थिर आहे. म्हणून बघा आपण जी पिशवी असते बघा ते शेक देण्याची पिशवी, कोणाला लागलं वगैरे तर हा पिशवी मिळते ते आपले चामड्याची कशाची तर असते बघा, त्या पिशवीमध्ये सुद्धा पाणी तापवतात आणि ते जे पाणी आहे ह्या चौदा पॉईंट पाच ते पंधरा डिग्री सेल्सिअस हेच तापमान राहणार त्या पाण्याचं, का बरं ते स्थिर राहणार आहे. म्हणून काय त्याची कॅपॅसिटी आहे तेवढी स्थिर राहायची त्या प्रमाणामध्ये, मग ते जास्त पोळतही नाही आणि जास्त थंडही राहत नाही आणि ते बरोबर शेक बसतो आपल्या अंगासाठी. म्हणून हे जे आहे हा तापमान कालखंड किंवा हा तापमानाचा खंड निवडला जातो. कशामध्ये? त्या कॅलरीसाठी, त्या विशिष्ट जी उष्णता देतोय आपण, मापन करतोय उष्णतेचं, उष्णतेचं मापन अचूक यावं, उष्णतेमध्ये जी काही आपण करणार आहोत कॅल्क्युलेशन पुन्हा त्याच्यामध्ये काही अनभिज्ञता, वेगवेगळेपणा, भिन्नता राहणार नाही. अचूक कॅल्क्युलेटेड करण्यासाठी, मोर कॅल्क्युलेशन सफिशियंट होण्यासाठी आपण हाच कालखंड निवडतो असा प्रश्न आहे बघा. पुढे सांगितलेला आहे एक कॅलरी बरोबर चार पॉईंट अठरा जूल. आता आपण पाठीमाग सुद्धा पाहिलेलं होतं, उष्णता जी आहे आपण कशामध्ये मोजतो? कॅलरी मीटर मध्ये. आणि इकडं काय उष्णता आणि तापमान कशामध्ये मोजतो? थर्मामीटर, तापमापीमध्ये आहे का नाही? मग आता कॅलरी आणि जूलचं रिलेशन हे तर कसला युनिट? कॅलरी आपण आता पाहिले की सीजीएस मधला आणि हे जूल मधला. मग हे कॅलरी सीजीएस आणि एस I या दोन्ही मधला एवढा फरक आहे बघा. सीजीएस मध्ये एक कॅलरी म्हणलं तर काय इकडं एस I मध्ये त्याचं किती होणार आहे? चार पॉईंट अठरा जूल इतकी व्हॅल्यू आहे. परीक्षेमध्ये येऊ शकते, सहसंबंध स्पष्ट करा. एवढा आहे तर एवढा. अर्ग सुद्धा दहाचा घात सातवा घात आहे बघा अर्ग, ते सुद्धा रिलेशन एक कॅलरी बरोबर दहाचा सातवा घात अर्ग असं काहीतरी आहे. हा हजार ते तर काय आपलं ग्रॅम सारखंच आहे. हा एक आपलं एक किलोग्राम मध्ये किती, ज्या पद्धतीनं एक हजार ग्रॅम मावतात, आता असंच आहे की आता इथे एक कॅलरी बरोबर दहाचा तिसरा घात आहे, म्हणजे हेच हजार झालं की त्याच रिलेशन आहे. ज्या पद्धतीने वजनामध्ये सुद्धा एक किलोग्राम आपण म्हणतो त्यावेळेला हजार ग्रॅम आहे, हजार ग्रॅम या पद्धतीनेच आहे. मग हजार ग्रॅम म्हणजेच काय, दहाचा तिसरा घात, एक वरती किती शून्य आहेत आपण ते घेऊ शकतो, या पद्धतीचं आहे बघा. आलं का लक्षामध्ये? हे कोरिलेशन आहे. हा प्रश्न लिहा, ज्या वेळेला हे तापमानाचा ते राहिले का लिहा. मग निरपेक्ष सापेक्ष लिहिला का? हा इथं लिहा आहे सापेक्ष आर्द्रतेच्या झालेला आहे फक्त वाटतं. हे हे झाले की अब्सोल्यूट, हे एवढं झाले मोजली जाते. आता इथं काय लिहा, शेकडा सापेक्ष आर्द्रतेचा फॉर्म्युला लिहा, महत्वाचं महत्वाचं लिहा. रिलेटिव्ह एक राहिले की सापेक्ष निरपेक्ष, हा निरपेक्ष झाले सापेक्ष लिहा. हम्म हवेच्या ठराविक आकारमानास, इथून लिहा, हवेच्या ठराविक आकारमानात व तापमानास प्रत्यक्ष समाविष्ट वायूचे वस्तुमान पूर्ण लिहा, सापेक्ष आर्द्रता, हे फॉर्म्युला सुद्धा आहे.
हा, बॅग, पिशवी, हिटिंग बॅग, बॅग का? चालते चालते, बरोबर. बरेच हुशार आहेत रे मुलं. रबरी चामडीची असते, रबरी कशाला? हम्म, चला लिहा. आणि त्याच्या खाली फॉर्म्युला लिहा, शेकडा सापेक्ष आर्द्रता बरोबर. ह्याच्यामध्ये जे दिलेलं आहे हेच आपलं फॉर्म्युल्याच्या फॉर्म मध्ये आहे. ज्यावेळेला आपण रिलेटिव्ह ह्युमिडिटी म्हणतो, सापेक्ष आर्द्रता, अपेक्षित त्याच्या आसपास जवळ रिलेटिव्ह. हा चला असू द्या, रबरची आहे का कातड्याची आहे, चामड्याची आहे? कोण म्हणाले माझ्याकडे आहे बॅग? <laughs> बॅग बॅग रबरची असते म्हणलेली. रबर जे आहे काय उष्णतेचं दुर्वाहक आहे. हम्म, लागते पण त्याच्यामध्ये हीट जाळ तर कशाला लागणारच, पण हीट ऍब्झॉर्ब करणार का त्यानं? हा, करंट इलेक्ट्रिक काय त्याच्यामध्ये करंट वाहणार आहे का? नाही. तसंच हीट, हा ग्लव्ज रबराचे वापरतात ते उद्योग ह्याच्यामध्ये महामंडळामधले त्या इलेक्ट्रिशियन म्हणा, जे मोठे मोठे करंटचे काम करणारे कामगार. चला ओके आहे म्हणायला लागले, ठीक आहे. रबराची असते म्हणायला लागल्या तिनं, आहे म्हण तिच्याकडे. चामड्याची असेल, काही जणांकडे रबराची असेल असेल. लिहिलं काय हे लिहि प्रणिता. हे काय अवघड कन्सेप्ट नाहीत तेवढ्या.
हा, तुम्ही ह्याला नव्हतं वाटतं पाण्याचे असंगत आचरण, तेवढा पॉइंट गेला तुमचा. झालं का लिहायचं हे? झालं. हे डेफिनेशन आणि हे फॉर्म्युला लिहायचं होतं. हम्म चला अभ्यास करा, दहावीचं वर्ष आहे, सल्ले देऊ नका रिकामे फुकटचे. तू बी कर अभ्यास, दुसऱ्याला सांगायला तू किती करते, तू किती दिवा लावलेली आहेस? होय, किती पडले मार्क मॅथ मध्ये? उद्या उद्या सोप्पा होता वेळेला. हा चला, झालं का? <laughs> अजून तपासलंच नाही, लगेच जास्त पडले का? हा, हे पॉइंट लिहा बघा. दव बिंदू मध्ये जे आहे हे दोन पॉइंट, साठ पेक्षा शंभर ते साठ पर्यंत काय म्हणतो आपण, हवा कशी आहे? दमट आहे. साठ पेक्षा जर कमी आलं तर हवा कोरडी, म्हणून ते ड्यू पडत नाही, ओस पडत नाही त्या टायमिंग मध्ये. हे हे दव बिंदूचे हे दोन पॉइंट लिहायचे इथपर्यंत, अतिशय महत्वाचं बघा. मग ह्याच्यावरती विचारलं जाऊ शकते, तुमच्या तुमच्या निलंगा या शहराचं जर सापेक्ष आर्द्रता एवढी आहे, सत्तर टक्के आहे, तर हवामान कसं असेल, हवा कशी असेल, दमट असेल. साठ पेक्षा जर कमी असेल आर्द्रता तर हवा कशी राहणार आहे, कोरडी राहणार आहे. हा, यानंतर पार्ट टू घेऊ का? चालते चालते, पार्ट टू च घेऊया. आता पार्ट वन आपला अर्धा झालेला आहे बघा. हो, पार्ट टूच घ्यायचा. हम्म एन्व्हायरमेंटल मॅनेजमेंट आहे का ना, व्यवस्थापन सोप्पा आहे ते. पाचवा पार्ट टू सोप्पा आहे, जास्त पाठ करावं लागत. कमी बोला. आणि काय दोघी बोललेले आता? हा, काय असं आहे का? बर.
झालं का? आणि उष्णतेचे एकक त्याच्यामध्ये एस आय मध्ये कोणता आहे, सीजीएस मध्ये कोणता आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक प्रश्न द्यायचा होता की पाण्याचे जे तापमान आहे किंवा हे मोजमाप करत असताना उष्णतेचे आपण चौदा पॉईंट पाच ते पंधरा पॉईंट पाच हाच कालखंड तापमानाचा खंड का वर निवडतो ते लिहायचं आपल्याला. एवढं लिहून आपण थांबूया. सोप्पा आहे म्हणाय, आवाज येत नाही. आता आवाज कोणतर म्हणलं मोठा येतोय असं का? तुझ्या तिकडे प्रॉब्लेम असेल, बाकीच्यांना आवाज येतोय की व्यवस्थित? कनेक्शन मध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल बघ तुझ्या तिकडं, त्याच्यामुळं आवाज येत नसेल. ते सहसंबंध लिहा. एक एक कॅलरी बरोबर four point one eight joule, जूलचा आणि कॅलरीचा. कॅलरी ही जे आहे सीजीएस युनिट आहे. मग आता आपल्याला इथं जे लिहायचं होतं झालं काय लिहायचं? आता ह्याच्यामध्ये प्रश्न लिहा, प्रश्न म्हणून टाका, प्रश्न लिहा त्याच्यामध्ये. उष्णता मोजत असताना.